नमस्कार मंडळी, delhikar marathi या यूट्यूब वाहिनीवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. येत्या 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणून धनत्रयोदशीला ओळखलं जातं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपण आपल्या घरी कोणत्या वस्तूंची खरेदी करून आणली पाहिजे की ज्यामुळे आपल्या घराची भरभराट होते, आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. धनत्रयोदशीचा दिवस सोनं चांदी किंवा मौल्यवान गोष्टी खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो किंवा महत्त्वाचा मानला जातो. पण प्रत्येकाला या गोष्टी खरेदी करणं महागाईमुळे काही शक्य होत नाही. पण अशा काही गोष्टी की ज्यांचं आपण मोल पैशांमध्ये करू शकत नाही तरीसुद्धा या वस्तू फार अमूल्य आहेत किंवा मौल्यवान आहेत, या सगळ्यांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की delhikar marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, भगवान धन्वंतरींचा जन्मदिवस म्हणून धनत्रयोदशी दरवर्षी दिवाळीचा दुसरा दिवस म्हणून साजरी केली जाते. भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे देव आहेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा ते अवतार मानले जातात. समुद्रमंथनातून अमृत आणि आयुर्वेदाचे ज्ञान घेऊन ते अवतरले, त्यामुळे त्यांना देवांचे वैद्य असे म्हटले जाते आणि उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी त्यांची पूजा धनत्रयोदशीच्या दिवशी करण्याची पद्धत आहे. धन्वंतरींचा जन्म आणि समुद्रमंथन याबद्दल आपण थोडंसं ऐकूया. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्रमंथनाच्या वेळी धन्वंतरींचा जन्म झाला असे मानले जाते. त्यांच्या हातामध्ये अमृताने भरलेला कलश असतो असेही आपण पाहतो. त्याचं महत्त्व आणि ओळख आपण अजून चांगल्या पद्धतीने पटवून घेऊयात किंवा माहिती करून घेऊयात. धन्वंतरींना आयुर्वेदाचे जनक मानले जाते आणि ते स्वतः आरोग्याचे देव आहेत. त्यांच्या हातामध्ये असलेले शंख, चक्र, जळू म्हणजेच औषधी आणि अमृताचा कलश हे सर्व रोगांवरचे उपाय दर्शवतात. त्यांच्या पूजनाने वर्षभर आरोग्य चांगले राहते आणि अनेक रोगांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. धनत्रयोदशी हा सण भगवान धन्वंतरींच्या जन्मोत्सवाशी संबंधित आहे आणि त्या दिवशी त्यांची विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर जो कोणी या दिवशी भगवान धन्वंतरींबरोबर माता लक्ष्मी आणि श्री गणेशांची पूजा करतो तर गणपती बाप्पांच्या कृपेने अशा भक्ताला उत्तम बुद्धी लाभते. काय चुकीचं काय बरोबर हे त्याला बरोबर कळतं आणि माता लक्ष्मीच्या कृपेने त्या व्यक्तीच्या जीवनामधून धनसंपदा, सुखसमृद्धी, वैभव यांची कधीही कमतरता होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी आठवणीने धनत्रयोदशीची पूजा करायची आहे. पूजा कशी करायची त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे, तुम्ही नक्की बघा. तुर्तास आपण धनत्रयोदशीच्या दिवशी नेमकं काय काय खरेदी करायचं याची माहिती घेऊयात. तर बघा मंडळी, शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी यंदाची धनत्रयोदशी आलेली आहे. धनत्रयोदशीलाच धनतेरस असंही म्हटलं जातं.
कारण अश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला दरवर्षी आपण धनत्रयोदशीचा सण साजरा करत असतो. सुरुवातीला मी तुम्हाला काही शुभ मुहूर्त सांगते. त्यातला पहिला आहे शुभ मुहूर्त, दुसरा आहे लाभ मुहूर्त आणि तिसरा आहे अमृत मुहूर्त. तर हे जे काही मुहूर्त आहेत त्या मुहूर्तांवर आपल्याला खरेदी करता येते. मग भलेही तुम्हाला सोनं चांदी खरेदी करायची असेल किंवा त्याऐवजी मी तुम्हाला ज्या काही मौल्यवान गोष्टी सांगणार आहेत त्याही तुम्ही त्या वेळेमध्ये खरेदी करू शकतात. आता तुम्ही म्हणाल, तुम्ही तर सोन्या चांदीऐवजी बाकी गोष्टींचं आम्हाला वर्णन करून सांगणार आहे किंवा त्याचं महत्त्व पटवून देणार आहे, मग सोन्या चांदीचं नाव का घेतात? तर बघा, ज्यांची परिस्थिती आहे तर ते लोक तर या दिवशी सोनं चांदी किंवा मौल्यवान गोष्टी खरेदी केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मग सगळ्यांसाठीच आपण ही माहिती देतोय, तर मग त्यानुसार मी तुम्हाला हे मुहूर्त सांगण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला दिवाळीच्या दिवशी म्हणा किंवा बलिप्रतिपदेच्या दिवशी म्हणा वहीचं पूजन करायचं असतं, तर वही खरेदीसुद्धा तुम्ही या मुहूर्तांवर करू शकतात. बघा, शनिवारी म्हणजेच 18 ऑक्टोबरला सकाळी 8:03 ते सकाळी 9:30 शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी 1:50 ते सायंकाळी 4:45 लाभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर सायंकाळी 6:12 रात्री 7:45 लाभ मुहूर्त, परत रात्री 9:18 उत्तर रात्री 12:24 शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये आपण वह्या, त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्याला जी काही छोटी मोठी खरेदी आपल्या परिस्थितीनुसार किंवा आपल्या बजेटनुसार करायची असेल ती आपण करू शकतो. आता एक एक करून मी तुम्हाला माहिती सांगते की आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे. बघा, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोन्या चांदीपेक्षाही या दिवशी जी काही तांब्या पितळेची भांडी असतात किंवा तांब्या पितळेच्या वस्तू असतात तर त्या घेण्यालाही महत्त्व आहे. तुमच्याकडे देवपूजेतलं म्हणजे देवांचं ताट नसेल, ताम्हण ज्याला आपण म्हणतो, किंवा समया नसतील, देवपूजेतले दिवे नसतील किंवा काही विशेष देवीदेवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अद्याप नाही आहेत पण तुम्हाला बऱ्याच दिवसाची ती घेण्याची इच्छा आहे, तर धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता. किंवा ज्यांना देवीदेवतांचे टाक घ्यायची इच्छा आहे किंवा बनवायला टाकलेले आहेत, कोणत्या दिवशी ते घरी आणावेत हा प्रश्न असेल तर मग तुम्ही दिवाळीच्या अगोदर हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर तुम्ही ते टाक बनवायला टाका, बनवायला टाकले असतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्यांची स्थापना करू शकतात. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे टाकांचा, तर त्याची सविस्तर माहिती तुम्हाला तिथे मिळून जाईल. आता बघा, सोन्या चांदी व्यतिरिक्त किंवा ज्या वस्तूंना खूप काही पैसे लागत नाही पण त्या खूप मौल्यवान आहेत आपल्या सर्वांसाठी, तर मग त्या कोणत्या त्यांची माहिती मी तुम्हाला सांगते.
यातली पहिली वस्तू म्हणजे आपल्याला विड्याची पानं घ्यायची आहेत. आपण मंगल कलशामध्ये लावण्यासाठी विड्याची पानं घेतो, त्याचबरोबर देवीला आपल्याला विडा द्यायचा असेल त्याच्यासाठी आपण विड्याची पानं घेतो. पण या दिवशी आपल्याला त्याच्यामध्येच 2 पानं ही जास्तीची घ्यायची आहेत. विड्याची म्हणजे ज्याला आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं किंवा खायची पानं म्हणतो, तर ती 2 पानं आपण त्याच पानांमध्ये, म्हणजे तुम्हाला पूजा अर्चनासाठी पानं घ्यायची असतील ना तर त्याच्यातच धनत्रयोदशीची खरेदी म्हणून 2 विड्याची पानं ही जास्तीची घ्यायची. आणि हो, इथे मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छिते की आजकाल बरेच जण आपल्या घरी विड्याच्या पानांचा वेल देखील लावतात, तर तो सुद्धा लावण्यासाठी तुम्हाला हा धनत्रयोदशीचा उत्तम दिवस आहे. कायमस्वरूपी तुमच्याकडे तो विड्याच्या पानांचा वेल होऊन जाईल. आणि वर्षभरामध्ये ज्या काही पूजा अर्चा आपण करतो, ज्यांच्या ज्यांच्यामध्ये विड्याच्या पानांचा उपयोग होतो, तर तुम्हाला घरच्या घरी विड्याची पानं मिळून जातील. तर बघा, आपण ही विड्याची पानं आणल्यानंतर काय करायची आहे, स्वच्छ पाण्याने धुवायची आहेत, एका कोरड्या कापडाने ती पुसून घ्यायची आहे. आपण धनत्रयोदशीची पूजा जिथे मांडू तर त्या पूजेमध्येच आपल्याला ही 2 विड्याची पानं ठेवायची आहे. देठ देवांकडे येईल आणि पुढची जी पानांची बाजू असेल, टोकदार बाजू, ती आपल्याकडे दिसेल. अशा पद्धतीने 2 पानं त्या पूजेमध्ये शेजारी शेजारी ठेवायची. एका विड्याच्या पानावर संपूर्णपणे आपल्याला हळद टाकायची आहे, म्हणजे ते विड्याचं पान हळदीने पूर्ण झाकून गेलं पाहिजे. देठ दिसला तर दिसू द्या, पण पानाचा जो काही आकार आहे तो पूर्णपणे हळदीने झाकून गेला पाहिजे. अशा पद्धतीने एका पानावर हळद टाकायची. दुसऱ्या पानावर सुद्धा फक्त देठ दिसेल तर दिसू द्या, पानाचा जो आकार आहे त्याच्यावर आपल्याला पूर्णपणे कुंकू टाकायचा आहे. तर एक पान दिसेल हळदीचं, दुसरं पान दिसेल कुंकवाचं. धनसमृद्धीबरोबरच आपल्या सर्वांना सौभाग्य लाभावं. आणि सौभाग्य याचा अर्थ केवळ असा नाही की एका पत्नीला तिचा पती हा जन्मभर सोबत राहावा असंच नाही. सौभाग्याचा अर्थ बऱ्याच प्रकारे घेता येतो की आपण सर्वजण सुखात आहोत, आनंदात आहोत, आपल्या घरामध्ये भरभराटी आहे, तर हे सुद्धा सौभाग्यच मानलं जातं एक प्रकारे. तर ते सौभाग्य प्राप्ती आपल्याला करून घ्यायची आहे. धनत्रयोदशीचा उत्तम दिवस आपल्याला साधायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण त्या विड्याच्या पानांवर हळदी आणि कुंकू टाकणार आहोत. आणि आपण एक तुळशीची काडी घ्यायची किंवा अगरबत्तीची जी काडी असते ना, तर ती खालून थोडीशी म्हणजे अगरबत्ती जी असते तिची काडी खालून थोडीशी मोडून घ्यायची किंवा तुळशीची काडी घ्यायची. तर अशा कोणत्याही एका काडीने आपल्याला त्या विड्याच्या हळदीच्या पानावर लिहायचं आहे शुभ आणि कुंकवाच्या पानावर लिहायचं आहे लाभ. म्हणजे त्या हळदीवर आपण शुभ असं कोरायचं आणि कुंकवावर आपण कोरायचं लाभ. तर अशा पद्धतीने आपण त्या पानांवर शुभ लाभ असं कोरलं की आपण एक एक फूल वाहून, थोड्याशा अक्षता वाहून, धूपदीपांनी ओवाळून त्या शुभ लाभ या नावांची पूजा करायची आहे. तर ही झाली आपली पहिली खरेदी.
तर आहे की नाही एकदम स्वस्तातली विड्याची पानं आपण 10 रुपयात 5 आणतो किंवा त्याहूनही कमी किमतीत काही जणांना भेटत असेल, कारण प्रत्येक ठिकाणचे भाव अगदी कमी असतात, काही ठिकाणी थोडेफार म्हणजे 1-2 रुपयाने जास्तीत जास्त असू शकतात, म्हणजे जास्तीत जास्त आपण 20 रुपयात सुद्धा ही पानं आणू शकतो. तर मग आपल्याला 2 पानांना अजून किती पैसे लागणार आहे? तर सोन्याहून मौल्यवान आहे धनत्रयोदशीच्या दिवशी विड्याची पानं आपल्या घरी आणणं आणि त्यांच्यावर शुभ लाभ करून त्यांची पूजा करणं. तर अशा पद्धतीने ही झाली पहिली वस्तू. त्याच्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला मिठाचं एक पॅकेट खरेदी करायचं आहे किंवा तुम्ही सुट्टं मीठसुद्धा खरेदी करू शकता. जाड मीठ जे असतं ना तर ते शुद्ध स्वरूपातलं मानलं जातं. तर समुद्री मीठ आपण खरेदी करून आणायचं आहे. तुम्हाला बारीक बारीक घ्यायचं असेल तर बारीक घ्या, जाडं घ्यायचं असेल तर जाडं घ्या, काही हरकत नाही. तर हे मीठ आणल्यानंतर आपल्याला धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये त्या मिठाची पूजा करायची आहे. तुम्हाला आता दरवर्षीच मी ही कथा सांगत असते व्हिडिओच्या माध्यमातून. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मींची पूजा करतो आणि त्या महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण त्यांची व्रतकथा देखील ऐकतो. श्यामबालेची कथा आहे. तर ती श्यामबाला काय करते, आपल्या वडिलांच्या घरून दुसरं आणायला काही नसतं, कारण महालक्ष्मीच्या व्रतामध्ये चूक झाल्याने किंवा तो वसा नियमित न पाळल्यामुळे, म्हणजे खास करून श्यामबालेच्या आईची ही चूक असते, तर मग त्याचंच थोडंफार तिला भोग वाट्याला आलेले असतात, तर दुसरं काही आणायलाच नसतं, म्हणून श्यामबाला काय करते, आपल्या आईवडिलांच्या घरून मिठाचा एक हंडा घेऊन येते. आता कोणतीही माहेरवाशीन आपल्या माहेरवरून काही का होईना म्हणजे सासरी जेव्हा तिला यायचं असतं तेव्हा घेऊन येतच असते. तर अशा पद्धतीने ही श्यामबाला मीठ घेऊन येते आणि आल्यावर मग तिचे पती विचारतात, काय गं श्यामबाला, तू माहेरवरून काय आणलंस? तर मग ती बघते आणि सांगते, बघा हे काय आणलंय मी. तर मग तिचे जे पती असतात ते म्हणतात, हे काय आणलंस तू, मीठ का आणलं, मीठ आपल्या घरी नव्हतं का? तर मग ती म्हणते, थोडंसं थांबा म्हणजे तुम्हाला कळेल. मग ती काय करते, त्या दिवशी जो काही स्वयंपाक होतो तर आचार्यांना सांगून ठेवते, आजच्या स्वयंपाकामध्ये तुम्ही अजिबातच मीठ घालू नका, अळणी स्वयंपाक बनवायचा आहे, म्हणजे ज्या पदार्थांमध्ये खरोखर मिठाची गरज आहे तर ते सगळे पदार्थ माझ्या आज्ञेवरून तुम्हाला बिना मिठाचे बनवायचे आहेत. मग जेवणाची वेळ होते, दोघेही पती पत्नी जेवायला बसतात आणि श्यामबालेचे पती पहिल्यांदा सगळे पदार्थ चाखून बघतात, तर त्यांना ते पदार्थ अळणी लागतात बिना मिठाचे. मग तेव्हा ती काय करते, वडिलांच्या घरून आणलेलं मीठ त्यांच्या ताटामध्ये थोडंसं वाढते आणि जेव्हा मग तिचे पती त्या अन्नपदार्थांमध्ये मीठ मिसळून खातात तर मग बरोबर ते पदार्थ रुचकर लागतात, जी त्यांची योग्य चव पाहिजे त्या पद्धतीने ते लागतात. म्हणून मग ती तिच्या पतीला समजावून सांगताना म्हणते की हे माझ्या वडिलांच्या राज्यातलं मीठ आहे, मिठानेच अन्नाला रुची येते, मिठाशिवाय सगळे पदार्थ अळणी आणि बेचव लागतात, तर असं हे मिठाचं महत्त्व आहे. म्हणून मी माझ्या वडिलांच्या राज्यातून मीठ घेऊन आलेली आहे आणि माझ्या वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं, पण आता त्यांची परिस्थिती काय आहे म्हणजे ते तिला खरं तर तिच्या पतीला सांगायचं असतं त्या माध्यमातून. मग असं हे मिठाचं महत्त्व आपल्या सर्वांच्याच जीवनामध्ये आहे. आपण गोड पदार्थ केला तरी त्याच्यामध्ये मीठ टाकतो आणि जो गोड पदार्थ असतो तो मिठामुळे अजूनच चवदार होतो. म्हणूनच आपल्याला या मिठाचं महत्त्व जपत आणि मीठसुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं. आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे तर त्यातल्या बऱ्याच गोष्टींची पूजा ही समुद्रातून मिळालेल्या वस्तूंची किंवा समुद्रातून जे देव अवतरले आहेत त्यांचीच होते. त्यामुळे मग आपल्याला या मिठाची देखील या दिवशी पूजा करायची आहे. अगदी छोटंसं मिठाचं पॅकेट किंवा 10-5 रुपयाचं मीठ तुम्ही बाजारातून घेऊन या, किराणा दुकानाच्या तिथून घेऊन या आणि मग आपण जे काही छोटे छोटे बोळके किंवा सुगट त्या पूजा मांडणीमध्ये ठेवत असतो तर तिथे आपण मीठसुद्धा भरून ठेवायचं, त्याची पूजा करायची. नंतर हे मीठ तुम्ही तुमच्या जेवणामध्ये वापरू शकता किंवा आपण आपल्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुरटी आणि मीठ भरून ठेवतो बघा, तिथे तुम्हाला ठेवायचं असेल तर तिथेही ठेवू शकता. त्याचबरोबर यातलं थोडंसं मीठ तुम्ही घरातली नकारात्मकता घालवण्याच्या कामामध्ये, म्हणजे आपण फरशी पुसतो तर त्या पाण्यामध्ये आपण बऱ्याच वेळा गोमूत्र टाकतो, हळद टाकतो आणि मीठसुद्धा टाकत असतो, तर त्यावेळेस त्यातलं थोडंसं मीठ वापरलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने नंतर तुम्हाला या मिठाचा उपयोग करता येईल. तर मग मीठसुद्धा अगदी स्वस्तातलं आहे, पण त्याचं जे महत्त्व आहे ते मी तुम्हाला समजावून सांगितलं, त्यावरून तुम्हाला कळलं असेल की मीठ किती अमूल्य आहे. तर मीठ आपल्याला आवर्जून घ्यायचं आहे. यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत. आणि मातीच्या ज्या काही वस्तू आहेत ना त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. भलेही ती एक साधी माती आहे, पण या मातीच्या वस्तू आपल्याला दरवर्षी दिवाळीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. प्रत्यक्ष आपण जी माता लक्ष्मीची मूर्ती दिवाळीमध्ये खरेदी करत असतो ती सुद्धा मातीचीच असते. नाहीतर आपल्या घरामध्ये चांदीची म्हणा, पितळेची म्हणा किंवा वेगवेगळ्या धातूंमधली माता लक्ष्मीची मूर्ती असतेच की, तरी पण आपण माता लक्ष्मीची मातीचीच मूर्ती का घेतो? कारण स्वतः देवीलाच माती प्रिय आहे. म्हणून आपल्याला मातीच्या पाच का होईना पण त्या या धनत्रयोदशीच्या निमित्ताने खरेदी करायच्या आहेत. आणि या सर्व पंत्यांमध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये दुहेरी वात लावून या पंत्या प्रज्वलित करायच्या आहेत. कारण आपण काय करतो, पारंपरिकता विसरत चाललेलो आहोत. आपण वेगवेगळे दिवे घेऊन येतो. जसं की आपल्याला काहीतरी चायनीज आवडतं किंवा तो असा चायना माल जो असतो ना तो आवडतो, वेगळेच काहीतरी दिवे मिळतात लाईटवरचे ते आवडतात. भलेही ते जास्त दिवस टिकत नाही, पण आपलं लक्ष आता तिकडे असतं आणि आपण म्हणतो काय पणत्या घ्यायच्या, त्या पाझरतात किंवा मग त्या स्वच्छ करायला लागतात आणि मग त्यांच्यामध्ये परत परत वाती कोण घालणार, तेल कोण घालणार, त्यापेक्षा हे रेडीमेड आपण वापरू. पण बघा, आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही आहे. बाजारामध्ये इतर काही पण येवो, पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात. त्यामुळे आपण या धनत्रयोदशीच्या निमित्ताने 5 पणत्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. भलेही तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेल्या असतील तरी पण आपण 5 पणत्यांची खरेदी नक्कीच करू शकतो, तेवढे पैसे आपल्याकडे असतात आणि बाकी आपण कुठे म्हणून आपला वायफळ पैसा खर्च करत नाही. तर पणत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. ही झाली आपली एक महत्त्वाची वस्तू जी सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर अजून एक पुढची महत्त्वाची गोष्ट आपल्याला घ्यायची आहे धने. धने आणि धनत्रयोदशी यांचा फार मोठा संबंध आहे. धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये औषधी गोष्टींची पूजा केली जाते. त्याच्यामध्ये आपल्या घरातले मसाल्याचे पदार्थ ते सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला एक आजीबाईचा बटवा किंवा घरगुती औषध म्हणून कामाला येतात. तर मग हे धने आणि गूळ सुद्धा या दिवशी कडुलिंबाच्या पाल्याबरोबर, कडुलिंबाची जी पानं असतात तर त्यांच्याबरोबर खाण्याची पद्धत आहे. तर तुम्ही आवर्जून या दिवशी धने घेऊन या आणि या धन्यांची पूजा धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये करा. यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे लाह्या बत्तासे आपल्याला घ्यायचे आहेत. एरवी आपण लाह्या बत्तासे कधीही वापरत नाहीत, फक्त दिवाळीच्या पूजेमध्येच आपल्याला बाजारामध्ये ते भरपूर प्रमाणामध्ये पाहायला भेटतात. कारण देवी लक्ष्मीचा अत्यंत आवडीचा पदार्थ म्हणून लाह्या बत्ताशांकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर आपण जेव्हा यमदीपदान करतो आणि आपल्या भावाला जेव्हा आपण भाऊबीजेला ओवाळतो तेव्हा सुद्धा लाह्या बत्तासे लागतातच. त्यामुळे अगदी 5-10 रुपयाचे तुम्हाला भरपूर लाह्या बत्तासे येऊन जातील, कारण नंतर आपण खात नाही. आता आपण दुसरे अन्नपदार्थ खायला जास्त पसंती देतो, आपल्याला कुठे जुनं आवडतं नाही का, पण आपण त्याचा का होईना एखादा घास दिवाळीच्या दिवशी खाऊन बघितला तर तुम्हाला कळेल की किंवा आपल्या आईवडिलांना, आपल्या आजी आजोबांना आपण विचारून बघायचं की पूर्वीच्या काळी एवढे जास्त अन्नपदार्थ नसायचे, तर या 5-10 रुपयांच्या किंवा त्यांच्या काळात अजूनही कमी पैशांना या गोष्टी मिळायच्या, तर त्यांना किती तो आनंद असायचा. तर आपण सुद्धा थोडं का होईना ते खाऊन बघितलं पाहिजे, कारण ज्या कोणी व्यक्तींनी ते बनवण्यासाठी एक कष्ट घेतलेले असतात तर त्यांनाही कुठेतरी आनंद मिळतो. आपण तेव्हा त्यांच्याकडे ते घ्यायला जातो ना तर त्यांचा कधीही मोलभाव करायचा नाही आहे, कारण आपण भरपूर गोष्टी आजकाल तर आपण ऑनलाईन किती काही काही मागवतो, त्याच्यात पैसा खर्च करतो, पण या 5-10 रुपयाच्या गोष्टींसाठी आपण अजिबात मोलभाव करता कामा नये. उलट आपण त्या लोकांना किती मदत या निमित्ताने करता येईल, त्यांच्या घरीसुद्धा दिवाळी खूप चांगल्या पद्धतीने साजरी करता येईल हे बघावं. आणि यंदा तर पावसाने जिकडे तिकडे हाहाकार पसरवलेला आहे, बऱ्याच जणांचं नुकसान झालेलं आहे.
तर लाया बत्तासे आवर्जून खरेदी करा. आणि अजून एक शेवटची महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते आणि व्हिडिओ थांबवते. बघा, आपल्याला या धनत्रयोदशीच्या निमित्ताने झाडूची खरेदी करायची आहे. झाडूला सुद्धा लक्ष्मी म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये पूजलं जातं. नवीन झाडू आपल्याला घ्यायचा आहे. आपलं घर आता आधुनिक पद्धतीचं असेल, मग त्याच्यामध्ये शिरई चालत नसेल झाडायला. पहिले आपण शेणाने सारवलेल्या घरात राहायचो, तर बरोबर ते झाडण्यासाठी किंवा ते स्वच्छ करण्यासाठी आपल्याला शिरईचा चांगला वापर व्हायचा. मग आता आपल्याला फरशीवर त्या झाडूचा उपयोग होत नसेल तर आपण आपल्या घरामध्ये जसा झाडू एक चांगला ठरतो, जसा लांब दांडीचा झाडू आपण वापरतो, तर तो तुम्ही घ्या. तीही आपल्यासाठी आत्ताची लक्ष्मीच आहे. तर जो झाडू तुमच्यासाठी सध्या योग्य आहे घर स्वच्छ करण्यासाठी, अंगण स्वच्छ करण्यासाठी, तो झाडू तुम्ही या दिवशी खरेदी करायचा आहे. आणि लक्ष्मीपूजनामध्ये छोटी शिरई पूजण्याची पद्धत आहेच, तर मग झाडूऐवजी एक छोटासा झाडू, ज्याला आमच्याकडे तर कुंचा किंवा कुच्चा असं म्हटलं जातं, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर बऱ्याच भागांमध्ये असे थोडेफार वेगवेगळे शब्द असतात, तर आमच्याकडे जो शब्द आहे तो मी तुम्हाला सांगितला. आणि ही झाडूरूपी लक्ष्मी किंवा केरसुनी रूपी लक्ष्मी आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या निमित्ताने आणायची आहे आणि तिची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातली सगळी काही दरिद्री आहे ती निघून जावी आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपामध्ये तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्याला राहावी, हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathiला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि धनत्रयोदशीच्या, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.